नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत.
बळीराजा कृषक प्रोड्युसर कंपनी लिमिटेड या कंपनीचा आज शेतकरी मेळावा आयोजित केला होता. या शेतकऱ्याच्या मेळाव्याच्या निमित्तानं ज्या शेतकऱ्यांनी, शेतकरी उत्पादक महिलांनी ज्या संस्थेला दूध पुरवठा केला त्यांचा विशेष गौरव समारंभ करण्यासाठी त्यांना आज बोलवण्यात आलं होतं. तसेच सभासदसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ज्यांची आम्ही ज्या संस्थेने दूध पुरवठा करतो त्या श्री कृष्णा डेअरी या संस्थेचे ज्या अध्यक्ष स कर्मचारी आणि बाकीचे सचिन भोसले आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी ती उपस्थित राहिली, ती मार्गदर्शन केलं. आणि या दूध उत्पादकाच्या मेळाव्याच्या निमित्ताने ज्या गायांचा संगोपन करण्यासाठी डॉक्टरांनी माहिती दिली, त्यानंतर गोठा कसा चालावा यासाठी महिला मायाताई शरद शेळके पाटील यांनी सुद्धा मा मार्गदर्शन केलं. सर्व या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळीच्या शुभेच्छा देताना एक माहिती देतो का आपण कंपनी शेतकऱ्यांच्या हितासाठी मका, सोयाबीन खरेदी विक्री चालू आहे, त्याचा लाभ शेतकऱ्यांनी संपर्क साधावा अशी मी विनंती करून दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा.
मी राजेंद्र प्रल्हाद सांबरे, या बळीराजा फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनीचा चेअरमन या नात्यानं आज आपल्याशी संवाद साधत आहे. दिवाळीच्या निमित्तानं बळीराजा फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनीच्या वतीनं वर्षभरामध्ये दूध पुरवठा केलेल्या दूध उत्पादक शेतकरी आणि महिला शेतकरी सपत्नीक आपण आपल्या दूध उत्पादकांना आमंत्रित केलेलं होतं या कार्यक्रमासाठी. दिवाळीच्या निमित्तानं त्यांना जे बोनस वाटप होतो, रिबेट वाटप होतं संस्थांना, तर त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज आपण ज्या संस्थेला, ज्या डेअरीला दूध पुरवठा करतो त्या डेअरीचे प्रमुख अग्रवाल साहेब आणि सचिन भोसले साहेब हे या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केले होते. त्याचप्रमाणे आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शनासाठी आपल्या राहता तालुक्यातील वाकडीच्या सौ मायाताई शेळके या महिला दूध उत्पादक शेतक शेतकरी त्यांना आपण निमंत्रित केलेलं होतं. त्यांनी आज आपल्या सर्व शेतकऱ्यांना दूध उत्पादन, व्यवस्थापन, नियोजन या सर्वांचं चांगलं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे कृष्णा डेअरीच्या वतीनं जे पशुवैद्यक आहेत डॉक्टर शरद शिंदे यांनी आज आपल्या शेतकऱ्यांना दूध व्यवसायातल्या अडचणी, प्रश्न आणि त्याचे काय उत्तर आहे आणि व्यवस्थापन कसं करावं, चांगलं उत्पादन कसं होईल, खर्च कसा कमी करता येईल या दृष्टीने मार्गदर्शन केलं. आणि त्याचप्रमाणे आपल्या एच डी एफ सी बँकेचेही साकुरी शाखेचे प्रतिनिधी हजर होते. त्यां त्यांनी आपल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आपल्या लोकपंचायत संस्थेचे सारंगजी पांडे सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आजच्या कार्यक्रमामध्ये. आणि आज जवळपास आपण दीडशे सव्वाशे महिला, सव्वाशे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आपण सपत्निक सत्कार आज आपण केला. महिलांना साडी चोळी दिली, आपल्या सभासद शेतकऱ्याचा शाल देऊन सत्कार केला आणि एक अतिशय चांगला घरगुती वातावरणामध्ये आज या कंपनीच्या वतीनं हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला आणि एक समाजामध्ये एक चांगला संदेश त्या निमित्ताने गेला आणि आपण आपल्या सभासद शेतकऱ्यांची, दूध उत्पादकांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे बळीराजा या फार्मर्स कंपनीचे जवळपास सहाशे सातशे सभासद आहेत. या सर्वांनाही आपण या निमित्तानं दहा टक्के बोनस डिव्हिडंड वाटपाची घोषणा आपण केलेली आहे. दूध उत्पादकांना तीन रुपयाप्रमाणे, दूध संस्थाला अडीच रुपयाप्रमाणे आपण रिबेटचं वाटप पण करणार आहोत.
सोनवणे, गीता मधुकर सोनवणे.
प्रथमतः आज वसुबारस आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे तुम्ही सर्वजण आम्हाला वेळ झाला तरीसुद्धा तुम्ही थांबून राहिलात, परत आमचा सत्कार केला त्याबद्दल.
नाही माहीत, एक जण आहे. हां दादा, आता तुम्ही यांना मिल्किंग मशीन घेतली. मग मिल्किंग मशीन घेतल्यानंतर मला अं, चार ते पाच गाई होत्या, दूध पण फार कमी होतं. नंतर चार वर्षामध्ये जेव्हा मी हळूहळू हळूहळू म्हणजे सुरुवात आणि मी गोठा पालन सुरू केलं.
Thank you.
सर्वांना विनंती आहे.
राहिले सर्व आपण सन्माननीय आमंत्रित आहात, दूध उत्पादक आहात, सर्वांचे या निमित्तानं मी आभार मानतो. भागवत, सुनंदा भागवत, आशाताई सोनवणे, कमल गुंजाळ, शोभा सोनवणे, वैशाली सोनवणे, माधुरी बाळासाहेब सोनवणे, सोनवणे, स्वाती सती पांडुरंग सोनवणे. पुन्हा एकदा नावं घेतो. काय होतं? यानंतर सुभाष गुंजाळ, उषा संजय गुंजाळ, मोनिका बाबासाहेब गुंजाळ, शोभा रविदास गुंजाळ, शोभा रावसाहेब गुंजाळ. यानंतर मी यानंतर महालक्ष्मी दूध डेअरीचे श्री
थोडं इकडे या प्लीज, थोडं इकडे या प्लीज.
यानंतर पुढचा सत्कार आहे साई गंगा दूध डेअरी साई खिंडीचे गंगाधर दादाभाऊ चारोडे आणि वहिनी या दोघांनी यानंतर यायचं आहे, यांचाही सत्कार होतो आहे.
लावा सर काय
गंगा भवानी वहिनी दोघांनी यायचं आहे.
थांबा, एक फोटो घ्या. थांबा सर, इकडे सर. ओके, इकडे बघा, इकडे सर सर सर.
नाही का? सगळ्या बाजऱ्या बाजऱ्यांबरोबर हिरवळ राहायचं आणि बाकी दुसरं की ही कंपनी कुणाची आहे? कंपनी कुणाची आहे? आपली आहे, नाही का? ही कुणाच्या व्यक्तिगत मालकीची नाही. जशी स- सहकारी संस्था जी आहे तर ह्या शेतकऱ्यांच्या आहे. काळाच्या ओघात त्या कुणाच्या तरी नावाने ओळखल्या जायला लागला हा भाग वेगळा, पण खरी मालकी त्यावर कोणाची आहे? भागधारकांची, नाही का? भाग भागधारक हा त्याचा खरा मालक आहे आणि आपण सगळे भागधारक आहे. या ठिकाणी जे काही उभं राहिलेलं आहे, मग ते नाबार्डने दिलेलं असेल, सरकारने दिलेलं असेल, हे कुणाला दिलेलं आहे? शेतकऱ्यांनी दिलं. सोमनाथरावने दिलं का? नाही. कंपनीच्या संचालकांना दिलं का? नाही. जे जे कोणी भागधारक आहेत त्यांच्यासाठी दिलेलं आहे. मग आता या ठिकाणचं जे काही समजा मका भरडा केंद्र आहे, तिथं मका कुणाचा येणार आहे?
सोयाबीन कुणाचं येणार आहे, गहू कुणाचा येणार आहे, दूध कुणाचं येणार आहे, आपलंच येणार आहे ना. माझी एवढीच एक विनंती आहे याच्यामध्ये की आपल्या दुधाच्या युनिटला जसा प्रतिसाद मिळाला तसा मक्याच्या, गव्हाच्या किंवा सोयाबीनचं जे काही आपल्याला खरेदी विक्री करायची आहे त्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा. आता कसं आहे, जसं सगळ्यांनी सांगितलं की बळीराजा जेव्हा सुरू केली तर त्यावेळेस सेंद्रिय धान्य आणि भाजीपाला याची शेतकऱ्याकडून खरेदी करायची आणि ती शहरामध्ये येऊन विक्री करायची यासाठी सुरू झाली. पण काळाच्या ओघामध्ये आपला सगळा सगळी पीक पद्धतीच बदलून गेली. कारण पूर्वीचा आपला जो भाग होता, मला आठवतं की.
किंवा काय मागणी करायची, जास्त टाइम घेतो. सगळं नियोजन थांबतं, पण अर्थसहाय्य सुरू होतं. अर्थसहाय्यालाच आपण थांबलं जातं. पण शेतकरी वर्गाचा सहाय्य मिळाला शेतकरी राजा किंवा बळीराजा म्हणून सांगायचं, मंडळींनी भाषण केलं. मला स्वतःला बघितलं की आता मीटिंग थोडं चालू होतं. एवढ्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी सर्वांना माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.
आपल्या प्रोग्रामसाठी त्यांचं आर्थिक मदत आपल्याला लाभलेली आहे. ते सन्माननीय
यानंतर कार्यक्रमाला उशीर भरपूर झाला आहे, मी काय जास्त वेळ घेत नाही.
या बाजूला आवाज येतो तर मला वाटतं स्पीकर.
जगात सर्वात जास्त दूध उत्पादन करणारा देश आहे. पण ब्राझील देशाची जी दूध क्रांती झाली आहे ती भारतीय गीर गायीवर झालेली आहे. याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. आज एकोणीसशे चाळीस साली भावनगरचे जे राजे होते कृष्णराजे, त्यांनी त्या काळात ब्राझीलचे एक छा कृषीतज्ञच होते, ते भारतामध्ये आले होते आणि त्यांनी इथून अठरा गायी आणि एक नर ब्राझीलमध्ये घेऊन गेले. आज ब्राझीलमधल्या नव्वद टक्के गायी ह्या गीर गायीच्या आहेत आणि तो जो एक नर नेला होता त्या नरापासून झालेला आहे. ज्यावेळेस तो नर म्हणजे आपण काय म्हणतो त्याचा मेला, त्याचं शरीर आजही ब्राझीलमध्ये काचेच्या पेटीमध्ये जतन करून ठेवलेलं आहे. याला म्हणतात गोपूजन. आपल्याकडं नुसतंच गोपूजन चालतं, आपण दाबीन तेरावे घालत बसतो, परंतु त्यांनी आज गीर गाई तिथं कमीत कमी साठ लिटरच्या खाली एकही गीर गाई नाही. आणि भारतामध्ये आपलं चाललंय जर्सी येऊ द्या, होस्टेन येऊ द्या, अजून इकडचं येऊ द्या, तिकडचं. अरे जर जगात क्रांती आपल्या गायीनं केली तर आपण कुठेतरी रिवर्स फिरलं पाहिजे, हे माहीत झालंय आपल्याला. ताई, मी तो लेख तुम्हाला पाठवतो एकदा. आता तुम्ही गीर गायीवर पण प्रयत्न करा, कारण ब्राझीलमध्ये शक्य असेल तर भारतामध्ये नाही असं मला वाटत नाही.
हो, नव्वद टक्के गिरगाई येणार आणि त्याही भारतीय आहे. त्या जो गोरा नेला होता त्याचं नाव पण कृष्ण आहे आणि ज्या राजाने दिला होता त्याचंही नाव कृष्ण आहे, देवराय आहे. तर पुन्हा एकदा आपण आपल्या जी संस्कृती आहे ती जपण्याचा प्रयत्न करून आपल्याच माध्यमातून, आपल्या स्थानिक गायींच्या माध्यमातून जर क्रांती करता आली तर ती आपल्यासाठी योग्य राहील. यानंतर सन्माननीय पशुपालन तज्ज्ञ माननीय डॉक्टर शरदजी शिंदे सर यांना विनंती. त्यांना पंधरा वीस हजार रुपये सहज भेटून गेले असते. इतकं तोला मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. सोमनाथ भाऊंना मी धन्यवाद. आपल्यासमोर किती शांततेनं, शा किती सभ्यपणानं, किती नम्रतेनं त्यांनी त्यांचं काम सांगितलं. म्हणजे माझ्यासारखा दूध विकत घेणाराही माणूस मला असं वाटायला लागलं की सगळं गाया पाड्या तर जमते ना आपल्याला. कारण ज्या पद्धतीनं तुम्ही मांडणी केली, म्हणजे दूध धंदा हा अवघड आहे असं कुठंच रडलं नाही अजिबात. तर तुमच्या सगळ्या महिलांना आणि पुरुषांना एक विनंती राहील, त्यांनी आता मंत्र दिला आहे, गोठा कोणाच्या ताब्यात द्यायचा आहे? अरे बोला ना ना, हा तर म्हणा कमीत कमी घरी गेलो पाहू. महिलांना सांगतो, इथं तुम्ही ताईंसमोर सांगतो, घरी गेल्यानंतर दम द्यायचा, गोठा ताब्यातच घ्यायचा. ताईंसारखं तुम्ही पण पुढे जाल. ताई खरंच धन्यवाद, तुम्ही जे काम केलं. मी बळीराजातर्फे आपल्या कामाला सॅल्यूट करतो आणि ज्या पद्धतीनं मांडणी केली.
सर्वांचे प्रत्येकाचे नाम उल्लेख करू शकत नाही, परंतु परंतु सर्व संचालक कमिटी आणि सर्व मान्यवर ज्यांचे मी नाम उल्लेख केलेले नाही अशा सर्वच ना मान्यवरांचे धन्यवाद व्यक्त करते आणि एवढे बोलून मी इथे माझे दोन शब्द संपवते. आपलं उत्पादन क्षमता दुधाची वाढणार आहे आणि त्यासोबतच आर्थिक उत्पन्नही वाढलं आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते ब्रीडिंग म्हणजे काय. तर उच्च वंशावळीतील वळू निवडून तो आपल्या गोठ्यातील गायीला भरून त्यापासून गोठ्यात जी गाय जन्मा कालवड जन्माला येईल तिचे चांगले संगोपन करून ही गोठ्यात दुधा जी गाय तयार होती तिच्यापासून आपल्याला आर्थिक उत्पन्न नक्कीच चांगलं मिळतं. कारण आपल्या एच एफ गायी, आपली जी शंभर टक्के एच एफ गाय आहे तिला जर आपण ब्रिडिंगचा वळू निवडला, जी सिमेन स्ट्रॉ ब्रिडिंगची निवडली, जर आपण सॉर्टेड निवडत असलो तर आपल्याला हमखास कालवड होती, थोडासा खर्च आहे परंतु तिच्यापासून आपल्याला हमखास कालवड भेटते. ह्या कालवडीचे जर आपण चांगले संगोपन केले तर ती तिच्या आईपेक्षा नक्कीच सात ते आठ लिटर दूध जादा देते. असं हे प्रत्येक वेतामध्ये थोडं थोडंसं दूध वाढलं जातं. त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे, पहिले तुम्ही ब्रिडिंगकडे वळावं. त्यानंतर विषय येतो कालवड संगोपनाचा. आपण आपल्या गोठ्यातील कालवडी शक्यतो दुर्लक्षित करतो. काही जण तर इतके जण कालवडी सांभाळतात एका वेळेला पाच पाच सात सात, एवढी गरजच नाही सांभाळायची. दोन चार कालवडी सांभाळा पण चांगल्या सांभाळा. जर गोठ्यात जेव्हा कालवडीचा जन्म होतो तर तिला पहिले एक तासाच्या आत चीक पाजला गेला पाहिजे, कारण हा चीक तिच्यासाठी जीवन अमृत आहे. तिला वेगवेगळ्या आजारांपासून जे लढण्याची ताकद या दुधातून भेटते. त्याचबरोबर तिचा जो नाळ असतो, बऱ्याच जणांना गोठ्यामध्ये असं असतं की गाय व्याल्यानंतर जी कालवड जन्माला येते तर तिचं नाळ तसाच असतो, मग त्या नाळेतून जंतू संसर्ग होऊन गुडघेसारख्या आजारांना त्या कालवडीला सामोरं जावं लागतं. आपण तो नाळ लगेच आयोडीननी धुवून काढून तो बांधला गेला पाहिजे, म्हणजे तो आठ दहा दिवसांमध्ये नाळ वाळून सुकून तो अगदी व्यवस्थित बरा होईल. त्यानंतर पहिले तीन दिवस ह्या कालवडीला व्यवस्थित चीक पाजला गेला पाहिजे. त्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये सकाळ संध्याकाळ, सकाळी दोन लिटर संध्याकाळी दोन लिटर, बस एवढेच दूध द्यायचे. काही काही असे असतात की आपलं कालवडीचं संगोपन चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून सकाळी तीन लिटर संध्याकाळी तीन लिटर एवढा खर्च नकोय. दोन सकाळी दोन लिटर संध्याकाळी दोन लिटर ठीक आहे. पहिला महिना एवढं दोन दोन लिटर द्यायचं, दुसऱ्या महिन्यामध्ये दीड दीड लिटर दूध द्यायचं आणि तिसऱ्या महिन्यामध्ये एक ते पाऊण लिटर देऊन तिथे तिचं दूध थांबवायचं. तर हे दूध देत असताना आपण जेव्हा कालवड सात आठ दिवसाची होती तेव्हापासून तिला काफ स्टार्टर चालू करायचं. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल काफ स्टार्टर म्हणजे काय, जे हे एक गुळी पेंड आहे जी एक ते सहा महिन्याच्या वासरांना दिली जाते. याच्यामध्ये दुधापेक्षाही जास्त प्रोटीन त्याच्यात असल्यानं कालवडीची वाढ ही झपाट्यानं होत असते, त्याच्यामुळं आपण तिला काफ स्टार्टर दिलेलं योग्य राहील. त्यानंतर विषय येतो जंत निर्मूलन. आपण दूध देतोय, जिला काफ स्टार्टर देतोय तरीही तिची वाढ होत नाही, तर त्याला कारण आहे तिच्यातील पोटातील जंत. जंत काय करतात तर तिचं जे आपण दिलेलं खाद्य हे खाता आणि कालवडी ढेबऱ्या होतात, त्यांच्या अंगावर केस येतात. तर असं होऊ नये म्हणून पहिले दहा कालवड दहा दिवसाची झाल्यानंतर आपण पहिलं जंत निर्मूलन केलं पाहिजे. नंतर सहा महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला जंत निर्मूलन, एक एक महिना मिळून सहा महिन्यापर्यंत जंत निर्मूलन झालं पाहिजे. नंतर सहा महिन्याची झाल्यानंतर नवव्या महिन्यात व बाराव्या महिन्यात, त्याच्यानंतर आपण तीन महिन्यातून एकदा जंत निर्मूलन केलं तरी चालतं. अशी कालवड जेव्हा तीन महिन्यांची होती तेव्हा आपल्याला जर आपण ह्या पद्धतीने गेलो तर हमखास आपल्याला ती एकशे दहा ते एकशे वीस किलोची कालवड आपल्याला तीन महिन्यामध्ये भेटते. हा आपला दूध व्यवसायातील फायदा, कारण ही कालवड झपाट्याने वाढली. जर एवढं वजन तिचं तीन महिन्यात येतं तर ती बारा किंवा चौदा महिन्यामध्ये हमखास सव्वा तीनशे ते साडेतीनशे किलोची होते, कारण आपण तिला त्याच्यासोबतच ग्रोवर हिपर हे पण देणार आहे. चारा व्यवस्थापन जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं पशुखाद्य. म्हणून म्हणते जादा कालवडी सांभाळण्यापेक्षा थोड्या सांभाळा, पण त्याच्यापासून दुधाळ गायी तयार करा. आपला मेन उद्देश दूध आहे की आपल्याला दूध उत्पादन वाढून त्या दूध उत्पादन जसं वाढेल तिकडं आपलं आर्थिक उत्पन्नही वाढणार आहे. म्हणून आपण मापात कालवडी सांभाळा की जेणेकरून खर्चही मापात राहील, पण त्याच्यापासून हमखास दुधाळ कालवडी भेटतील. तर अशी जेव्हा आपली कालवड चौदा बारा ते चौदा महिन्यामध्ये तयार होते तेव्हा तिला आता मी बोलले की सॉर्टेड, ज्यांच्या गोठ्यांची गोठ्यामध्ये गायींची संख्या समजा दहा बारा आहे त्यांनी समजा कन्व्हेशनल कन्व्हेशनलमध्ये एकतर कालवड होती किंवा गोरा होतो, आपण कन्व्हेशनल सिमेन स्ट्रॉ निवडू शकतो. परंतु ज्यांच्या गोठ्यामध्ये जनावरांची गायींची संख्याच चार पाच असेल, दोन चार असेल, तर त्यांनी हमखास सॉर्टेड सिमेंट जे इम्पोर्टेड प्रुव्हन बुल आहे अशा सिमेन स्ट्रॉची निवड करावं, कारण जेणेकरून आपल्याला हमखास कालवड होतील, गोठ्यात गायींची संख्या वाढली जाईल आणि आपल्याला आपल्या गायी लवकर दुधात येतील. कारण जर आपला मॅनेजमेंट चांगला असेल, जर त्यांचं चारा व्यवस्थापन चांगलं असेल तर गा कालवड चौदा महिन्यात गाभ जाते आणि अवघ्या एकवीस ते तेवीस महिन्यामध्ये ह्या छोट्या वासराचं गाईमध्ये रूपांतर झालेलं असतं, कारण तेव्हा ती हमखास व्यालेली असते, जनलेली असते. म्हणजे ह्या तेवीस दोन वर्षाच्या आत आपल्याला गाई कालवड ते गाई हा तिचा प्रवास तिथे येऊन थांबतो आणि आपल्याकडून आपल्याला दूध.